नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाघ आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, ग्रामीण भागातील आणि विशेषतः कष्टकरी शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, जर तुम्ही मनरेगा अंतर्गत विहीर खोदणे किंवा शेततळे बनवण्याची योजना आखत असाल तर केंद्र सरकारने तुमच्यासाठी एक ऐतिहासिक आणि दिलासा देणारा असा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अर्थात मनरेगा ही ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहे. विहिरी, शेततळी यासारखी वैयक्तिक कामे करून शेतकऱ्याला आर्थिक बळ देण्यामध्ये या योजनेचा मोठा वाटा आहे. पूर्वी या योजनेअंतर्गत वैयक्तिक कामासाठीची आर्थिक मर्यादा ही पाच लाख रुपये इतकी होती. मात्र मधल्या काळात केंद्र सरकारने हा निधी अचानक कमी करण्याचा निर्णय घेतला आणि ही मर्यादा पाच लाखावरून थेट दोन लाख रुपये इतकी घटवण्यात आली. मित्रांनो, या अनपेक्षित कपातीमुळे राज्यात मोठ्या अडचणी निर्माण झाल्या. अनेक शेतकऱ्यांची कामे आणि राज्यातली दहा लाखाहून अधिक चालू कामे निधी अभावी अर्धवट स्थितीमध्ये पडून होती. पण मित्रांनो, आता केंद्र सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे. मनरेगा अंतर्गत वैयक्तिक कामासाठीची आर्थिक मर्यादा पुन्हा एकदा वाढवून तब्बल सात लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. आता विहीर खोदणे किंवा शेततळे बनवण्यासाठी तुम्हाला सात लाख रुपयापर्यंतचा निधी हा मिळू शकतो. मित्रांनो, हा बदल तात्काळ लागू करण्यासाठी प्रशासकीय पातळीवर देखील वेगाने कामे झालेली आहेत. मनरेगाची सर्व कामे केंद्र सरकारच्या सॉफ्टवेअरमार्फत चालतात. या सॉफ्टवेअरमध्ये देखील तातडीची तांत्रिक सुधारणा म्हणजेच टेक्निकल अपडेट हे करण्यात आलेले आहे. आता सात लाख रुपयाच्या नवीन आर्थिक मर्यादेनुसार सॉफ्टवेअरमध्ये अपडेट झालेले आहे. आधी पाच लाख, नंतर घटवून दोन लाख आणि आता परत त्यात वाढ करून सात लाख. मित्रांनो, ही वाढ शेतकरी बांधवांसाठी खूप मोठा दिलासा आहे. यामुळे रखडलेली कामे पुन्हा सुरू होतील आणि नवीन कामे वेळेत पूर्ण होऊन ग्रामीण भागात मोठा रोजगार निर्माण होईल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या सर्व शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.